पुणेकर युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कैलासवासी रामदास तुकाराम तुपे प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या रोजगार मेळाव्याचं आयोजन प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल आबा तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं असून हजारो युवक युवतींना रोजगाराची सुवर्ण संधी मिळणार आहे. दिनांक शुक्रवार 19 सप्टेंबर 2025, वेळ सकाळी 9:30 ते दुपारी 5:30, स्थळ विठ्ठलराव तुपे नाट्यगृह, हडपसर, Pune येथे महारोजगार मेळावा होणार आहे. Banking, retail, logistic, FMCG, manufacturing, telecom, KPO, BPO, marketing, data entry, healthcare, education, automobile, bank office, 10वी आणि 12वी, BA, BCom, BSc, MA, MCom, MSc, ITI, graduate, post graduate, IT आणि सर्व विषय डिप्लोमा इंजिनिअरिंग या शिक्षणाच्या युवक युवतींना यामध्ये सहभागी होता येणार आहे. Banking, IT, healthcare, retail, telecom, FMCG, automobile अशा विविध क्षेत्रातील नामांकित कंपन्या या रोजगार मेळाव्यात सहभागी होत असून Pune आणि परिसरातील तरुणाईसाठी हा रोजगार मेळावा मोठी संधी ठरणार आहे. उपलब्ध माहितीनुसार सहभागी कंपन्यांमध्ये Equitas Small Finance Bank, healthcare and education institute, telecom कंपन्या, नामांकित FMCG कंपन्या, लॉजिस्टिक कंपन्या तसेच IT आणि BPO क्षेत्रातील आघाडीच्या कंपन्यांचा समावेश असणार आहे. आजच्या काळात प्रत्येक तरुणाला नोकरीची आवश्यकता आहे. युवक युवतींनी या रोजगार मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं हीच आमची अपेक्षा आहे. विविध क्षेत्रातील नामांकित कंपन्या एकाच छताखाली उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. रोजगार शोधणाऱ्या तरुणाईंनी ही सुवर्ण संधी दवडू नये असं आवाहन राहुल आबा तुपे, अध्यक्ष, कैलासवासी रामदास तुकाराम तुपे प्रतिष्ठान यांनी केलंय. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 8668232115, ऑफिस नंबर 7350106081. युवक आणि युवतींनो, संधी तुमच्या दारी आली आहे. चला तर मग 19 सप्टेंबरला हडपसर येथे होणाऱ्या या भव्य रोजगार मेळाव्याचा लाभ घ्या आणि उज्ज्वल करिअरकडे वाटचाल करा.
प्रतिष्ठानच्या वतीने 19 सप्टेंबर 2025 रोजी विठ्ठल तुपे सभागृहात सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 वाजता महारोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात अनेक भागातील क्षेत्रातील नोकऱ्या उपलब्ध होणार आहे. जसंच की IT असेल, BPO असेल, KPO असतील, उद्योग क्षेत्रात म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये असतील, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये, बँकिंग सेक्टरमध्ये, अशा 10वी मध्ये उत्तीर्ण झाल्यापासून तर ग्रॅज्युएशन मध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना या रोजगार मेळाव्याचा लाभ घेता येईल, नोकरी करता ॲप्लिकेशन करता येईल. आम्ही एक फॉर्म जारी केलेला आहे. त्या फॉर्ममध्ये QR code आहे. QR कोडच्या आधारे तुम्ही त्याची नोंदणी या 2-3 दिवसात करू शकता. या महान रोजगार मेळाव्यात नामवंत कंपन्या नोंदणी झालेली आहे. तर मी या भागातील हडपसर vidhansabha मतदारसंघ व परिसरातील विद्यार्थ्यांना आवाहन करतो की या मेळाव्यात त्यांनी सहभागी व्हावं. या मेळाव्याद्वारे चांगल्या प्रकारचं पॅकेज उपलब्ध होणार आहे. म्हणजे पॅकेज असं असणार आहे की 15,000 पासून ते 6 लाखापर्यंत विविध क्षेत्रामधले अतिशय उत्तम पॅकेज आम्ही घेऊन येणार आहे. आणि मी या मेळाव्याद्वारे युवक युवतींना मी आवाहन करतो, या मेळाव्यात सहभागी व्हावं आणि आपल्या हक्काची नोकरी प्राप्त करून घ्या. आपण या सहभागासाठी या नंबरवरती संपर्क करावा, 7350106081. धन्यवाद.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.